नमस्कार, मी विलास बडे. News18 लोकमतच्या या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. जय किसान जय विज्ञान या कार्यक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या बळीराजाच्या समोर ज्या असंख्य प्रश्नांची सध्या जंत्री उभी आहे त्या जंत्रीवर उत्तरं नेमकी काय हे शोधण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. खरं तर हवामान बदलाच्या या सगळ्या काळात शेतकऱ्यांच्या समोर असंख्य संकटांची मालिका आहे. कधी दुष्काळ आहे तर कधी अतिवृष्टी आहे तर कधी गारपीट, अशा कितीतरी संकटांचा सामना आज इथला बळीराजा करतोय. पण या पोशिंद्याला या संकटातून बाहेर काढण्यासाठी नेमकं काय करायला हवं, केवळ याच्या प्रश्नांची सगळी उकल करण्यासाठी काय करणं गरजेचं आहे, कुठलं तंत्रज्ञान वापरणं गरजेचं आहे, पुढचा प्रवास नेमका या शेतकऱ्याचा कसा असेल जो या शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं सुखी समृद्धी बनवू शकेल. म्हणूनच केवळ नकारात्मक नाही तर सकारात्मक बाबींची चर्चा होणं गरजेचं आहे. यासाठी News18 लोकमतच्या माध्यमातून एक व्यासपीठ या पोशिंद्यासाठी आम्ही इथं निर्माण करतोय. आणि आता आपल्या सोबत या सगळ्याबद्दल बोलण्यासाठी शेतीच्या विषयात उभं आयुष्य वाहून घेतलेले मान्यवर पाहुणे आहेत. मी थेट त्यांची ओळख करून देतो. आपल्या सोबत आहेत कोकणातल्या शेतीतले कारभार म्हणून ज्यांना ओळखलं जातं, मुंबईच्या अगदी बाजूलाच असलेल्या एका शेतामध्ये भाताच्या खाचरात घट्ट पाय रोवून उभा असणारा एक माणूस जो दीपस्तंभासारखा अनेकांना मार्गदर्शन करतायत, ते म्हणजे चंद्रशेखर भडसावळे सर. भडसावळे सर, स्वागत आहे तुमचं News18 लोकमतच्या या कार्यक्रमामध्ये. आपल्या सोबत आहेत मराठवाड्यातून, त्यांची ओळख राजकीय असली तरी आज ते या कार्यक्रमात एक शेतकरी म्हणून आहेत.
नमस्कार, नमस्कार.
एक झपाटलेला शेतकरी ज्यानं मराठवाड्यातला दुष्काळ, मराठवाड्यातलं सगळं वाळवंट, त्या वाळवंटात बांबू शेती फुलवण्याचं काम एक मिशन हाती घेतलेलं आहे. बांबू पेरणी करणारा माणूस म्हणून पुढच्या काळात खरं तर पाशा पटेल यांची ओळख असणार आहे. पाशा पटेल जी आपल्या सोबत आहेत, स्वागत आहे पाशा पटेलजी तुमचं सुद्धा. आणि शेतीला, गावाला त्याचं गतवैभव परत मिळवून देण्यासाठी अहोरात्र महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन फिरून लोकांमध्ये जागृती करण्याचं काम ज्या पोपटराव पवार यांनी केलं, केवळ गावाचा एक कारभारी म्हणून नाही तर या मातीतला एक सच्चा सैनिक म्हणून त्यांनी या शेतीला बदलण्याचं एक मिशन हाती घेतलं आणि म्हणून पोपटराव पवार सुद्धा आपल्याला या चर्चेमध्ये त्यांचं मार्गदर्शन करणार आहेत. आपण त्यांच्याकडून सुद्धा काही गोष्टी जाणून घेणार आहोत. पोपटरावजी, तुमचंही स्वागत. मी सुरुवातीला जातोय चंद्रशेखर भडसावळे सरांकडे. भडसावळे सर, तुम्ही जे करून दाखवलेलं आहे त्या एका करण्यानं या मातीतल्या कित्येक लोकांसाठी एक नवी ऊर्जा तर मिळाली आहे, नवी दिशा सुद्धा मिळालेली आहे.
नमस्कार.
मला तुमच्याकडून ते जाणून घ्यायचं आहे जिथून पेरणी सुरू होते. खरं तर आपल्याकडे पेरणीच्याच अनेक समस्या आहेत, या समस्यांचं निराकरण तुम्ही कसं केलं, कोकणातल्या शेतीमध्ये नेमके काय प्रयोग केले जेणेकरून आज एक आधुनिक तंत्रज्ञान कसं वापरलं आणि कोकणात हे सगळं शक्य आहे का याच्याबद्दल आपण मार्गदर्शन करावं.
छान छान विलासराव, फार सुंदर, अतिशय चांगला विषय तुम्ही निवडलेला आहे. मला तो विशेष करून भावतोय, ह्याचं कारण आमच्याजवळ उत्तर आहे. हे उत्तर अत्यंत यशस्वी आहे, सिद्ध झालेलं आहे.
हम्म
महाराष्ट्रातल्या किमान 25 जिल्ह्यामध्ये, म्हणजे जे जास्त पावसाचे आणि भाताचे जिल्हे आहेत असे 16 जिल्हे, विदर्भ, महाराष्ट्र, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातले 16 जिल्हे, आणि तसंच जे दुष्काळी जिल्हे आहेत जिथे नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना ही सुरू झालेली आहे, म्हणजे POCRA, project on climate resilient agriculture, हे मराठवाडा, विदर्भ हे जे सगळे दुष्काळी जिल्हे आहेत यामध्ये सुद्धा हे तंत्र, ज्या तंत्राचं नाव आहे SRT म्हणजे सगुणा राईस तंत्र, हे सगुणा राईस जरी असलं तरी ते वेगवेगळे 25-30 वेगवेगळी पिकं त्या तंत्राने आता वाढवता येतात, पिकवता येतात.
हम्म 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 बर हम्म बर
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण ज्या व्यक्तीला, ज्या एका इंडिव्हिज्युअलला फोकस करतोय म्हणजे शेतकरी, त्या शेतकऱ्याला आनंदी करणारं हे तंत्र आहे.
हम्म बर
शेतकरी आनंदी झाला आणि क्लायमेट रेझिलियंट जर पीक ते तंत्र असेल तर भूमाता, जमीन सुद्धा आनंदी होते आणि वातावरण सुद्धा म्हणजे पर्यावरण सुद्धा आनंदी होतं.
हम्म हम्म
आणि त्याचं विशेष उदाहरण या वर्षीचं देता येईल ते म्हणजे गडचिरोलीमध्ये आमचे एक शेतकरी आहेत. गडचिरोलीमध्ये यावर्षी इतका पूर आला की तिथे भाताच्या पिकावर 15-16 फूट पाणी होतं आणि ते एक दिवस नाही तर 5-6 दिवस होतं.
हम्म हम्म बर हम्म
अशा स्थितीत SRT पद्धतीने पिकवलेलं धानाचं पीक हे अत्यंत यशस्वी आहे आणि त्याच्या अवतीभोवतीचे शेकडो एकरमध्ये जे भाताचं पीक होतं ते समूळ नष्ट झालं, मातीसुद्धा वाहून गेली.
हम्म
आणि अशी खूप डझनावारी उदाहरणं आहेत की क्लायमेट रेझिलियंट म्हणजे पाऊस जरी निघून गेला, पावसाने दडी मारली तरीसुद्धा त्यातून शेतकरी वाचू शकतो.
हम्म हा हम्म
अति पाऊस झाला, अवकाळी पाऊस झाला तरीसुद्धा शेतकरी वाचू शकतो.
पाशाजी, खरं तर मी सुरुवात